मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी शिवसेना ठाकरे गटाचं आंदोलन करण्यात आलं यावेळी शिवसैनिकांनी घोटी टोल नाका अडवला असून मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत विना टोल गाड्या सोडण्यात याव्यात असं आवाहन करण्यात आलं यावेळेस घोटी टोल नाका परिसरामध्ये माजी आमदार वसंत गीते व निर्मला गावित यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते तसेच मुंबई नाशिक आग्रा महामार्गावर घोटी तसेच इगतपुरी परिसरामध्ये अनेक वर्षापासून उड्डाण पुलाचं त्यामुळे होणारे अपघात थांबावेत या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलंय किंवा मर्यादित नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या रस्त्यांची चाळण झालेली आपल्याला बघायला मिळते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होतात अम्ब्युलन्सला सुद्धा सहा सहा सात सात घंटे या ठिकाणी मुंबईला पोहोचायला लागतात पेशंट जर सिरियस असला तर मात्र कसरत करत या ठिकाणी गाडी न्यावी लागते अशा हे रस्त्यांची चाळण झालेली आहे गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत टेन नात्यांचं कुठलंही सहकार्य या ठिकाणी मिळत नाही पेन नात्यावर कुठले हेल्पलाईनचा नंबर नाही असतात एक कुठली तरी लाईन चालू असते कुठली तरी लाईन बंद दें असते हा मनमानी कारभार या ठिकाणी पूर्ण आपण नाशिक ते मुंबई पर्यंत घेतले तर टेन नात्यावाल्यांचे मनमानी कारभार चालू आहे की या ठिकाणी कुठलेही असं ती अँब्युलन्स आली आणि तिला लगेच जागा मिळाली असं होत नाही खरं तर या ठिकाणी तेल नाक्याच्या माध्यमातून आपण जर बघितलं हो तर असं लाईन सेपरेट पाहिजे की ज्या ठिकाणी अँब्युलन्स जाऊ शकेल आणि कुठलाही विना पेशंटला ते सुटपणे नेऊ शकतील रस्त्याचे चाळण झालं रस्त्यामध्ये जर आपण बघतो खड्डेच रस्ते कि रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती झाली आहे शासन हे पूर्ण अपयशी ठरलं आहे मोठ मोठ्या घोषणा शासनाने केलेल्या आहेत एवढ्याचे रस्ते केले तेवढ्याचे रस्ते केले आमच्या इथून समृद्धी महामार्ग जातो समृद्धी महामार्गावर सुद्धा खड्डे पडले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट होत आहे म्हणून शासनाची झोप जे झोपलेलं सरकार आहे त्याला जागा करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही सर्व सर्व पदाधिकारी आमच्या जिल्हा प्रवीण त्यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडी सर्व लिंग आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी करतो आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी